जय हिंद मित्रांनो, 1 मे महाराष्ट्र दिनाच्या सगळ्याला हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य निर्मिती दिवस. महाराष्ट्र दिन हा एक महाराष्ट्राची राज्य सुट्टी आहे. हा दिवस महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा स्मरणार्थ साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी झालेल्या मुंबई राज्याच्या विभाजनापासून महाराष्ट्र दिन हा सामान्यतः परेड आणि राजकीय भाषण तसेच समारंभाशी संबंधित आहे. तसेच इतर विविध सार्वजनिक आणि खाजगी कार्यक्रमाबरोबरच महाराष्ट्राचा इतिहास आणि परंपरा दिवस साजरी करतात. महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषिक राज्याची निर्मितीच्या स्मरणार्थ हा दिवस साजरी केला जातो. 21 नोव्हेंबर इसवी सन 1956 साली फ्लोरो फाउंटनच्या परिसरात तणावाचे वातावरण होते, कारण राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्र मुंबई देण्याचं नाकारले होते. त्यामुळे महाराष्ट्राची माणसे चिडली. सर्व छोट्या मोठ्या सभामधून या निर्मितीचा निषेध करण्यात आला. या संघटनेमुळे कामगाराचा एक विशाल मोर्चा सरकारच्या निषेधात काढण्यात आला. फ्लोरो माउंटन चौकात हा मोर्चाचं नियोजन करण्यात आलं. त्यानंतर प्रचंड समुदाय एक बाजूने चर्चगेट स्थानकाकडून व दुसऱ्या बाजूने पोरी बंदरकडून गगनभेदी घोषणा देत फ्लोरो फाउंटनकडे जमले. मोर्चा पॉलिसी ताकद वापरून उधळून लावण्यासाठी लाठीचार्जही करण्यात आला. मात्र अटळ सत्याग्रही मुळे पोलिसांचे हे प्रयत्न अयशस्वी झाले. पोलिसांनी गोळीबाराचा आदेश मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याद्वारे देण्यात आला. गोळीबार झाला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात 106 आंदोलक हुतात्मे झाले. या हुतात्म्याच्या बलिदानामुळे व महाराष्ट्राच्या आंदोलनामुळे सरकारने नमते घेऊन 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. त्यानंतर 1965 साली त्या जागी हुतात्मा स्मारकाची उभारणीही करण्यात आली. ही आहे महाराष्ट्राच्या निर्मितीची पूर्ण माहिती. नमस्कार.